Lokseva college of pharmacy Pune जिल्हा शिक्षण मंडळ संचलित Shankarrao Ursal college of pharmacy, Delight college of pharmacy, Sitabai Thite college of pharmacy, P D E A college of pharmacy Hadapsar आणि केमिस्ट असोसिएशन पुणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बावीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व स्पर्धांसाठी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी क्रिकेटमध्ये विजेतेपद व थ्रोबॉलमध्ये उपविजेतेपद पटकावले. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी P D A Shankarrao Ursal college Kharadi येथे संपन्न झाला. या बक्षीस वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बच्चूभाई ओसवाल व जिल्हा केमिस्ट असोसिएशन पुणेचे माजी सदस्य पी सी आय खराडी येथील युवा नेते सुरेंद्र पठारे, ज्ञानेश्वर चौधरी, सागर धुरेकर, डॉक्टर अमोल शहा, डॉक्टर सचिन कोतवाल, प्राध्यापक नरहरी पाटील, डॉक्टर अश्विनी शेवाळे, सचिन राऊत तसेच सर्व महाविद्यालयाचे समन्वयक उपस्थित होते. या समारंभामध्ये सर्व मान्यवरांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर अ ल देशमुख यांनी विजेत्यांचे अभिनंदन केले आहे. या प्रसंगी सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व सर्व विजेत्यांचे अभिनंदन केले. या बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीची द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी स्नेहल कुंजीर हिने मान्यवरांचे आभार मानले. विजेत्या संघामध्ये आरती खाडे, मनीषा काळभोर, रिया भोंडवे, सेजल विधाटे, भाग्यश्री पवार, साक्षी थोरात, कल्याणी वागसकर, स्नेहल कुंजीर, अंकिता नागटिळक, खुशी मोरे, आचाल कुटेमाटे, अनुष्का जाधव, ऋतुजा आल्हाट, श्रद्धा मिटकरी, श्रद्धा भंडारे, निलिमा धुमाळ, संध्या रायाजी, ईश्वरी साबळे, ज्ञानेश्वरी ढोकले, शुभांगी मुंडे यांचा समावेश होता.